पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 4, ओळी क्रमांक 1. श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा. आजे श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्न जे हे तुकले साच सरिसे. आधींची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जग जेठे, आणि भक्त राजू किरीटे परिसतसे. जैसा पंचमालापो सुगंधो, की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला झाला विनोदू कथेचा ये. कशी आगळीक दैवाची, जे गंगा जोडिले अमृताची, हो का जपतपे श्रोतयांची फळाले. आता इंद्रिया जात आगवे, ती श्रवणाचे घरी गावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. हा तीसो ती प्रसंगे सांडून कथा जिते सांगे, जे कृष्ण अर्जुन दोघे बोलत होते. ते वेळी संजय राया ते म्हणे, अर्जुन वधिष्ठिला दैवगुणे, जे अति प्रीती श्री नारायणे बोलतो असे. जेन संगेची पितया वासुदेवासी, जेन संगेची माते देवकीसी, जेन संगेची बंधू बळीभद्रासी, ते गुहे अर्जुनेशी बोलत. देवी लक्ष्मी एवढे जवळीक, परी ते हे न देखे या प्रेमाचे सुख, आजी कृष्णयाचे बिक यातीचे आधी. सनकादिकांची आशा वाढिला होत्या कीर बहुवसा, परी त्या येणे मानेशा येतीची ना. या जगदीश्वराचे प्रेम हे दिसतसे निरुपम, कसे पार्थी येणे सर्वोत्तम पुण्य केले. हो का जयाची या प्रीती अमूर्था आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडतो असे. एरवी हा योग्या नाटळे वेदार्थाशी नाकळे, जे ध्यानाचे हे डोळे पावतीना. तो हा निजस्वरूप अनाद निष्कंप, परिकवने माने स्वकृप झाला आहे. हा त्रैलोक्यपटाची घडे अकराची पहिले थडे, कसा याची आवडी आवरलासे. श्री भगवान वाच. इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहं अव्ययं, विवस्वानमवे प्राह मनोरिक्षक्वाकवे ब्रवीत. मग देव म्हणे, अगा पंडुसुता, हाची योग आम्ही विवस्वता, कथेला परितो वार्ता बहुता दिवसांची. मग त्याने विवस्वते एरवे हे योगस्थिती आघवे, निरूपिले बरवे मनुप्रती, म्हणून आपण अनुष्ठिले. मग इक्वा कुवा उपदेशिले, ऐसी परंपरा विस्तारिले आद्य हे गा.
एवं परमं परा प्राप्त मिमं राजयो विदुः स कालेन नेह महता योग नष्ट परंतपः. मग आणि काही या योगाते राजसी झाले जाणते, परी तेथून आता सांप्रते निर्जे कोणी. जे प्राणी कामी भरू देहाचे वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. आवंटलिया आस्तबुद्धे विषय सुखाची परमवधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका. एरवी तरी खवणी यांच्या गावे पाटावे काय करावे, सांगे जाते रवे कायाथे. का बहिर यांच्या स्थाने कवनिता ते माने, की कोले चांदणे आवडी उपजे. पैचंद्रो या आरवते जयांचे डोळे फुटते असते, ते कावळे केवी चंद्रा ते ओळखते. तसे वैराग्याची शिवन देखते, जे विवेकाची भास नेनते, ते मूर्ख केवी पावते मजेश्वराते. गैसा नेनो मोहे वाढेनला, तेने बहुते काळ व्यर्थ गेला, म्हणून योगा लोपला लोकिये. स एवायं मया तेघ योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्. तोची हा जी आता तुझप्रती कुंती सुता सांगितला मी तत्वता भ्रांती न करे. हे जीवीचे निजगुज परिकेवी राखो तुझ, जे पडी तेसी तू मज म्हणून या. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा मैत्रीची चितकळा धनुधरा, तू अनुसंगाचा ठावो आता तुझ काय वाचू जावो. जरी संग्राम रूढ आहो झालो आम्ही, तरी नावे खेळ सहावे गाजा बज्य हे न धरावे, परी तुझे अज्ञत्व हरावे लागे आधी. अर्जुन वाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमे त्वद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. तव अर्जुन म्हणे श्रीहरे माया पुलेच्या स्नेह करे, हे त्विस्मो काय अवधारे कृपानिधे. तू संसार श्रतांची सावले अनाजीवांची माऊली, आमते कीर प्रसवली तुझीच कृपा. देवा पांगुळे का देवीजे तरी जन्मोनी जो जरू साहिजे, हे बोलो काय तुझे तुझची पुढा. आता पुसंजे मी काही ते निके चित्त देई, देवीची देवे कोपो ना काही बोलाय का. तरी मागजे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावेक मच्चित्ता मनाची ना. जे तो विवस्वतू म्हणजे काय ऐसे हे वडिला ठावे नाही, तरी तुमाची केवी पाही उपदेशिला. तो तरी ऐकीचे बहुता कळांचा आणि तू तव श्रीकृष्ण साप्यचा, म्हणून गाये मातुचा विसंवादो. देवीचे देवा चरित्र तुझे आपण काही नेनजे, हे लिटिके केवी म्हणजे एकी हेळा. परिहेची मातू आगवे मी परियसी ऐशी सांगावे, जे तुमाची रवी केवे पाही उपदेशू केला.
श्री भगवानुवाच. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता, तो विवस्वंतु जै होता तै आम्ही नसो ऐसी चित्ता. भ्रांती जरी तुझ तरी तू गा हे नेनसे पैजने आम्हा तुम्हासे. बहुते गेली परी ते न समरसी आपुली तू. मी जेणे जेणे अवसरे जे जे होनी अवतरे ते समस्त स्मरे धनुधरा. अजोपि सन्वयात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. म्हणून हे आगवे मागील मज आठवे मी आजही परिसंभवे प्रतियोगे. माझे अवयवत्व तरी न नसे परिहोणे जाणे एक दिशे हे प्रतिबिंब मयावशे माझे ठाये. माझी स्वतंत्रता तरी न मोडे परिकर्माधीन ऐसा आवडे ते भ्रांती बुद्धी तरी घडे एरवी नाही. की एकची दिशे दुसरे ते दर्पणाचे नि आधारे एरवी काय वस्तू विचारे दुजे आहे. तसा मूर्तीची मी किरीटी परिप्रकृती जय अधिष्ठी तै साकारपणे नटनटी कार्या लागे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजामहम्. जे धर्म जात आगवे युगायुगी म्या रक्षावे ऐसा उगा स्वभावे आद्वसे. म्हणून अजत्व परते ठेवे मी युक्तपणाही नाटवे जे वेळी धर्माते अभिभवे अधर्महा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ते वेळी आपुलेशने कैवारे मी साकारू होणे अवतरे मग अन्याची अंधारे गिळून घाले. अधर्माची अवधी तोडे दोषांची लिहिली फाडे सजना करवे गुढे सुखाची उभवे. दैत्याची कुळे नाशे तांचा मानू गिवशे धर्माचे नीतीशी सेन्स भरे. मी अविवेकाची काजळी खेळून विवेक दीप उजळे ते योग्य पाय दिवाळी निरंतर. सतसुखे विश्व कोंदे धर्माची जगी नांदे भक्ता निगदी द्वंदे सात्विकाचे. पै पापांचा चुळू फेटे पुण्याची पहाट फुटे जय मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमारा. एसिया काजा लागे अवतरे मी युगे युगे परी ह्याची ओळखे जो जगी तो विवेकया. जन्म कर्म च मे दिव्य मेयं यो वित्त तत्त्वतः त्यक्ता देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. माझे अजत्वे जन्मने अक्रियताची कर्म करणे ह विकार जो जाणे तो परमुक्त. तो चालिला संगेन चळे देहीचा देहा नाकळे मग पंचतत्वी तो मिळे माझ्याचे रूपे.
वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहुज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 4 ओळी क्रमांक 1 ते ओळी क्रमांक 59 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.